नमस्कार, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील दिवट पिंपरी या गावातून मराठा आंदोलकांसाठी दिव सहा क्विंटल पुरी व भाजी रवाना करण्यात आलेली आहे. आंदोलकांसाठी अन्न पुरवण्याची मदत करणारे यवतमाळ जिल्ह्यातील नव्हे तर संपूर्ण विदर्भातील बहुधा दिवट पिंपरी पहिलेच गाव आहे. गावा गावातील युवा वर्गाच्या संकल्पनेतून राबविण्यात हा उपक्रम आलेला आहे. मुंबईत सुरू असलेल्या मराठा समाजाच्या आरक्षण लढाईला जवळपास चार दिवस पूर्ण होत असून मुंबईतील आझाद मैदानावर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे बेमुदत आमरण उपोषण आहे.
आमच्या गावातील मंडळी मुंबई ते मोर्चात गेली आहे, त्याची खाण्याची गैरसोय होत असल्यामुळे असा ऐकू आल्यामुळे आम्ही एक आमच्या गाव दिवटपिंपरी गावकऱ्यातर्फे चार क्विंटल पुरी आणि चटणी ठेचा घेऊन न्यायचं ठरवलं आणि आज आम्ही जात आहे मुंबई.
मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी मुंबई मरा मुंबईत मराठ्यांचा जनसागर उसळला आहे. त्या अनुषंगाने मराठा आंदोलकांच्या भोजनाची गैरसोय होऊ नये म्हणून उमरखेड तालुक्यातील दिवट पिंपरी येथील युवकांनी तब्बल सहा क्विंटलची पुरी व ठेचा मुंबईसाठी रवाना करण्यात आलेला आहे.
एक मराठा, एक मराठा, हम सब हम सब.
तडका फडकी निर्णय घेत आज सोमवार दिनांक एक सप्टेंबर रोजी सहा क्विंटलची पुरी व ठेचा घेऊन दिवट पिंपरी येथील युवक मुंबईकडे रवाना होण्यासाठी निघाले आहेत. अशा पद्धतीने मराठा आंदोलकांसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात अन्न पुरवण्याची मदत करणारे दिवट पिंपरी हे गाव केवळ यवतमाळ जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण विदर्भातील पहिले गाव असल्याचा अंदाज या निमित्ताने वर्तविण्यात येत आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी या मरा सकल मराठा वा समाज बांधवांकडून जवळपास सहा क्विंटल पुरी, भाजी व ठेचा असे सर्व काही साहित्य या ठिकाणी पाठवण्यासाठी निघालेले आहेत. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या हाकेला उमरखेड तालुक्यातील अनेक मराठा.